सामाजिक कार्य करणाऱ्या सामाजिक संस्था, ट्रस्ट, मंदिर, NGO, स्वयंसेवी संस्थांसाठी केंद्र शासनाचे अनुदान धोरण, शासकीय अनुदान कायदे व CSR fund मिळवण्यासंदर्भात साई इंडियन ट्रस्ट असोसिएशन यांच्या वतीने NGO CSR व निधी संकलनावर कार्यशाळेचे आयोजन रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी राणी लक्ष्मीबाई महिला औद्योगिक प्रशिक्षण संस्था, शास्त्रीनगर चौक, कल्याण नगर कॉर्नर, पुणे येथे आयोजित करण्यात आले होते. या कार्यशाळेचा सामाजिक संस्थांच्या प्रतिनिधींनी लाभ घेतला. संस्थेचे अध्यक्ष, मागील 20 वर्षांचा अनुभव असलेले कर सल्लागार CA Shankar Andani यांनी CSR विषयी सखोल माहिती व मार्गदर्शन केले. या कार्यशाळेप्रसंगी सूर्यकांत सुखदेव गवळी, जानकी मडगावकर, पत्रकार विजय जगताप, कामिनीताई राजे भोसले, रमेशचंद्र भांदुरंगे, अमोल शिवतारे, रेणुका राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. CSR fund म्हणजे काय आणि तो कसा मिळवायचा, तसेच सरकारी CSR fund प्रकल्पाची प्रक्रिया कशी असते, याबरोबरच पब्लिक कंपन्यांचे CSR प्रकल्प आणि त्यांच्या योजना कशा असतात, अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्र कोणते असावीत आदी अनेक विषयावर कार्यशाळांमध्ये मार्गदर्शन देण्यात आले.
साई इंडियन ट्रस्ट असोसिएशन म्हणजे सीता ट्रस्ट ही पूर्ण भारतभर सामाजिक संस्था, NGO trust यांना एकत्रीकरण करून त्यांना योग्य मार्गदर्शन करणे, ऑडिट कसं करायचं, अकाउंटिंग कसं करायचं, रेकॉर्ड मेंटेन कसं करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं CSR fund आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम असतात त्या स्कीम त्यांना कशा भेटतील, प्रोग्राम त्यांना कसे भेटतील, अनुदान त्यांना कसे भेटतील, हे पूर्णपणे मार्गदर्शन करणारी आमची संस्था सीता ट्रस्ट आहे. त्या संस्थेचा मी CA Shankar Andani अध्यक्ष म्हणून काम करतो आणि या संस्थेंना, प्रत्येक सामाजिक संस्थांना विकसित करणे, डेव्हलप करणे, एकत्र करणे, त्यांना फंड्स मिळवून देणे, फंड मिळवण्यासाठी योग्य मार्गदर्शन करणे, हे सगळं पूर्ण मार्गदर्शन हे आज आम्ही इथं करतोय. आणि हे फक्त नगरमध्ये, पुण्यामध्ये नाहीये, नगर, पुणे, औरंगाबाद, नाशिक जिल्हा, सोलापूर, जळगाव, धाराशिव, ठाणे, राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात आमचे प्रोग्राम होत आहेत आणि झालेले आहेत आणि होऊ राहिलेत. फक्त महाराष्ट्र नाही, अख्खा देशात आमचे भोपाळला प्रोग्राम झालाय, दिल्लीला झालाय, प्रत्येक देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात आम्ही प्रोग्राम घ्यायचं आणि संस्थांना एकत्र करून त्यांना मार्गदर्शन करायचं आम्ही काम करतोय. ह्यांना आम्ही सगळ्या तुमच्या थ्रू सांगतो की प्रत्येक सामाजिक संस्थेने सीता ट्रस्टला बरोबर जुळावे आणि सीता ट्रस्ट जुळून त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी त्या संस्थांनी काम करावे.
मी सूर्यकांत गवळी, माजी कॅबिनेट मंत्री, अध्यक्ष ग्राहक कल्याण सल्लागार समिती महाराष्ट्र शासन. आज या ठिकाणी एक दिवसाचं कार्यशाळा या ठिकाणी घेण्यात आली. त्यामुळे उद्देश आणि त्यामध्ये सरांची तळमळ फार आवडली, जेणेकरून केंद्र सरकार, राज्य सरकार हे फार मोठ्या प्रमाणामध्ये आपापल्या ठिकाणी त्या त्या खात्याला प्रचंड अनुदान किंवा निधी टाकत असतात, परंतु त्या घेण्यासाठी या ठिकाणी फार अज्ञानपणाने किंवा माहिती न झाल्याने तिथं कुठेही त्या ठिकाणी अनुदान घेण्यासाठी अशा संस्था पुढे येत नाहीत. सरांनी सांगितल्यामुळे ही माहिती मला आम्हा सर्वांना मिळाली. देशामध्ये 3 कोटी संस्था असून फक्त 1 लाखच संस्था या ठिकाणी येऊन आपलं अनुदान घेण्याचे पात्र ठरतात. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर आज त्याचाही अभ्यासच नसेल तर अशा कार्यशाळा केंद्र सरकारने, राज्य सरकारने त्या त्या जिल्ह्यामध्ये स्वतः खर्च करून अशा मान्यवरांना बोलवून त्या घेतल्या तर मला वाटतं देशाचा आणि राज्याचा सर्व हेतू सफल होईल आणि देशाला एक अर्थकारणाची मोठी गती प्राप्त होईल, जेणेकरून संस्थेचा उद्देश सफल होईल आणि केंद्र सरकारला, राज्य सरकारच्या खात्याला याचा एक मोठं पाठबळ मिळेल आणि देश सुजलाम सुफलाम मलज शीतलाम याकडे जाण्यासाठी नक्कीच वेगाने वाटचाल करेल.
आणि सर्व आयोजकांचा आभार मानले पाहिजे, कारण त्यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पण संस्था समाजसेवेसाठी कार्य करतात त्या संस्थांना जे काही अपूर्ण माहिती असते ती माहिती मिळून त्यांचा आणि त्यांचा गोरगरिबांना मदत होण्यासाठी या सर कार्य करतात. त्याच्याबद्दल सरांचं खूप खूप कौतुक करतो आणि पुढील भविष्यासाठी पण सरांना आणि त्यांच्या टीमला शुभेच्छा देतो.
आजची कार्यशाळाचा पहिला दिवस एकदम सुंदर झाला आणि ही आवश्यकता आहे. प्रत्येक संस्थेला असं वाटतं की मला हे माहिती नाही किंवा काही अपरिचित गोष्टी असतात, त्या आज परिचित झाल्या आणि माहिती पडल्या. सरांची ही अदानी सरांची कार्यशाळा अतिशय उत्तम होती. तर मी जोगवडी संस्थांच्या वतीने आणि आमचे दादा महाराज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वतीने कार्यक्रमाला शुभेच्छा देते आणि थांबते.
सामाजिक कार्याची पहिल्यापासून आवड आहे. त्यातून सरांची माहिती मिळाली की शंकरजी अंबानी सर NGO बद्दल मार्गदर्शन करतात आणि मग NGOच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या काही चांगलं करता येईल का समाजासाठी, त्या उद्देशाने आलो. आज इथे सगळ्या सरांचं मार्गदर्शन ऐकलं, त्यामध्ये समाधान झालं आणि त्याच्यामध्ये सरांच्या मार्गदर्शन काय करता येईल हे मी चिदंबर महास्वामींची सेवा करतो त्या माध्यमातून आध्यात्मिक, धार्मिक आणि ह्या उद्देशाने की त्याच्यामध्ये मला श्री चिदंबर प्रतिष्ठान करून चिदंबराचा महिमा सगळ्या भारताला कळावा आणि हे भारतभर याचं कार्यक्षेत्र असल्यामुळं ते करणं सोपं जाईल असं वाटतं. सरांच्या मार्गदर्शनाखाली मी करणार आहे आणि चिदंबराचं देवस्थान मी त्या माध्यमातून आध्यात्मिक पुस्तकं वगैरे जे काय सामाजिक कार्य करता येईल ते करतो. धन्यवाद. इथं आलो, आनंद वाटला.